नमस्कार. इयत्ता पहिलीच्या पाठ्यपुस्तकामध्ये भाग चार मध्ये वेडं कोकरू ही सुंदर रचना मंगेश पाडगावकरांची आलेली आहे. ही कविता लेकरांना खूप आनंद देणारी आहे. त्याच्यामध्ये कोकराचा उल्लेख आलाय. वेडं कोकरू असं कवितेचं नाव आहे. म्हणून आमच्या शेजारी भरपूर कोकरं आहेत आणि शाळेतही भरपूर कोकरं जमा झाली आहेत. हे कोकरूच आज शाळेमध्ये आलेलं आहे आणि ते घर चुकलेलं आहे. मग त्याचं काय वर्णन मंगेश पाडगावकरांनी केलेलं आहे हे आपण पाहूयात या गीताच्या रूपाने, ह्या कवितेच्या रूपाने. आपण सर्वजण वेडं कोकरू ही कविता म्हणूयात. वेडं कोकरू खूप थकलं, येताना घरी वाट चुकलं.
वेडं कोकरू खूप थकलं, येताना घरी वाट चुकलं.
वेडं कोकरू खूप थकलं,
वेडं कोकरू खूप थकलं,
येताना घरी वाट चुकलं.
येताना घरी वाट चुकलं.
अंधार बघून भलतच भ्याल,
अंधार बघून भलतंच भ्यालं.
अंधार बघून भलतच भ्याल.
अंधार बघून भलतंच भ्यालं.
दमून दमून झोपेला आलं,
दमून दमून झोपेला आलं.
दमून दमून झोपेला आलं.
दमून दमून झोपेला आलं.
शेवटी एकदा घर दिसलं,
शेवटी एकदा घर दिसलं.
शेवटी एकदा घर दिसलं.
शेवटी एकदा घर दिसलं.
वेडं कोकरू गोड हसलं,
वेडं कोकरू गोड हसलं.
वेडं कोकरू गोड हसलं.
वेडं कोकरू गोड हसलं.
डोकं ठेवून गवताच्या उशीत,
दोघं घेऊन गवताच्या उशीत,
हळूच शिरलं आईच्या कुशीत,
हळूच शिरलं आईच्या कुशीत.
हळूच शिरलं आईच्या कुशीत.
हळूच शिरलं आईच्या कुशीत.
वेडं कोकरू खूप थकलं,
वेडं कोकरू खूप थकलं,
येताना घरी वाट चुकलं.
येताना घरी वाट चुकलं.
अंधार बघून भलतच भ्याल,
अंधार बघून भलतंच भ्यालं.
दमून दमून झोपेला आलं.
दमून दमून झोपेला आलं.
शेवटी एकदा घर दिसलं,
शेवटी एकदा घर दिसलं.
वेडं कोकरू गोड हसलं.
वेडं कोकरू गोड हसलं.
डोकं ठेवून गवताच्या कुशीत,
दोघं घेऊन त्याच्या उशीत,
हळूच शिरलं आईच्या कुशीत.
हळूच शिरलं आईच्या कुशीत.
वेड कोकरू खूप थकलं,
वेडं कोकरू खूप थकलं,
येताना घरी वाट चुकलं.
येताना घरी वाट चुकलं.
अपेक्षा आहे तुम्हाला मंगेश पाडगावकरांचं हे गीत, ही कविता आवडली असेल. चिमुकल्यांना खूप आवडली. आज प्रत्यक्ष कोकरूही त्यांना पाहता आलं. मेंढीचं जे पिल्लू आहे त्याला आपण कोकरू म्हणतो. पिल्लू दर्शक शब्द माहिती आहेत ना तुम्हाला? प्रत्यक्ष अं, कृतीमधून ही कविता म्हणताना लेकरांना खूप मज्जा आलेली आहे. हे कोकरू ही आज शाळेमध्ये आलं, त्यांनी शाळा पाहिलेली आहे. नक्की हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, जास्तीत जास्त मुलांपर्यंत पाठवा आणि ह्या कोकराकडून सर्वांना नमस्कार.